बाबा, आम्ही 12वी उत्तीर्ण झालो बाबा.
वा वा वा. हा मग?
बाबा, तुम्हाला काहीच आठवण नाही का?
नाही.
बाबा, तुम्ही आम्हाला वचन दिलेले की आम्ही 12वी उत्तीर्ण झाल्यावर तुम्ही आम्हाला दुचाकी वाहन म्हणजेच KTM सप्रेम भेट देणार म्हणून.
<laughs> देणार ना, दुचाकी वाहन KTM तुम्हाला सप्रेम भेट म्हणून देणार. पण बाळा, आपली तेवढी कुवत आहे का?
बाबा,
बाळा, आपली कुवत ही त्याहूनही मोठी आहे.
म्हणजे 4 चाकी वाहन?
नाही.
6 चाकी वाहन?
अजिबात नाही.
बाबा, माझा उत्साह अधिक शिगेला पोचतोय.
चल चल बाळा, तुला बसवतो गाडीत, चल.
चला.
फिटे अंधाराचे जाळे,
बाळा, आता अजिबात काळजी करायची नाही हा.
मोकळे आकाश.
महाविद्यालयाला या सप्रेम भेट दिलेल्या वाहनातूनच जायचं. हा, तुमच्यासाठी खास वाहन चालक सुद्धा ठेवलेला आहे. हा, चला तुम्हाला गाडीत बसवतो.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.